तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. तुमच्या घरामध्ये जेव्हा सकारात्मक शक्तींचा वास होत नाही तेव्हा नकारात्मक शक्तींचा वास होऊ लागतो. कारण की ऊर्जा ही एकतर सकारात्मक असेल किंवा मग नकारात्मक असेल. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये पूजापाठ होण्याचे बंद होते कोणत्याही कारणांमुळे, कधी सुतक पातक लागते किंवा मग तुम्ही तुमच्या इच्छेने करणे बंद करता, तर तेव्हा तुमच्या घरामध्ये सकारात्मक नाही तर नकारात्मक शक्तींचा वास होऊ लागतो. आता ह्या ज्या नकारात्मक शक्ती असतात ह्या तुम्हाला दिसत नाही, तर काही वेळा काही वर्षांच्या नंतर, काही कालावधीनंतर या नकारात्मक शक्ती तुम्हाला संकेत देऊ लागतात. आता जसे कधी असे वाटते की घरातील जो कर्ता व्यक्ती आहे, जो पुरुष आहे, त्याची बुद्धी जणू काही बांधली गेलेली आहे. जो घरातील कर्ता पुरुष आहे, जो घराचे पालन पोषण करतो, जो की सर्व निर्णय घेत असतो आपल्या घरात तुमच्या भल्यासाठी, तर त्यांचीच बुद्धी जणू बंदिस्त होते. त्यांच्यासोबत काय काय घटना घडून येण्यास सुरू होतात, जसे की त्यांना राग खूपच जास्त येण्यास सुरुवात होते. एवढा राग व चिडचिड करतात छोट्या छोट्या गोष्टींवरून की ते नेहमी चिडचिडे राहू लागतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत राग येतो. खाण्यावर राग येईल, जेवण उशिराच का बनवले, कपडे का नाही धुतले, गरम पाणीच का नाही ठेवले, अशा घरातील छोट्या छोट्या गोष्टींवरूनही ते राग राग करू लागतात. आणि त्याचबरोबर ते तुमच्या बोलण्याला समजून सुद्धा घेतच नाहीत. मग जर तुम्ही कितीही योग्य व बरोबर असलात तरी ते तुमच्या बोलण्याला मानणार नाही, स्वीकार करणार नाही. तर या उलट ते तुमच्यावर आरडाओरडा करतील, येथपर्यंत की ते तुमच्यावर हातसुद्धा उचलतील. अशी स्थिती निर्माण होते जेव्हा घरातील कर्त्या पुरुषाची किंवा त्या व्यक्तीची जेव्हा बुद्धी बंदिस्त केली जाते. ते योग्य निर्णय घेऊ शकणार नाही की त्यांना काय करायचे आहे, तुमच्या घराच्या हितासाठी त्यांना काय करायचे आहे, काय करायचे नाही आहे, आपले पैसे कुठे द्यायचे आहेत, कुठे द्यायचे नाही आहेत, हे सर्व निर्णय त्यांची बुद्धी बंधनावर अवलंबून असतात. आता फक्त होते काय की काही अशी कार्ये जेव्हा तुमच्या घरामध्ये होऊ लागतात, जसे पहिले कार्य हे आहे की तुमच्या घरात पूजापाठ ना होणे. जेव्हा तुमच्या घरामध्ये पूजापाठ केली जात नाही तर सकारात्मक शक्ती तुमच्या घरात कुठून येईल? आणि जेव्हा सकारात्मक शक्ती येत नाही तर मग तिथे नकारात्मक शक्तींचा वास होण्यास सुरुवात होते. आणि मग या नकारात्मक शक्ती तुम्हाला दिसत नाही, त्यांची जाणीव सुद्धा तुम्हाला होत नाही. आणि नंतर काही वर्षानंतर, काही महिन्यांच्या नंतर तुम्हाला असे वाटू लागते की तुम्ही जेव्हा झोपेत आहात तेव्हा तुमच्यावर कोणीतरी दबाव पाडत आहे, कोणी तुमच्या मानेच्या नरड्याचा गोट घेण्याचा प्रयत्न करत आहे, कोणती तरी काळी सावळी तुमच्या बाजूला उभी आहे, कोणी तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे.
तर स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला खूपच वाईट व घाणेरडी स्वप्ने तुम्हाला दिसत आहे किंवा मग खूपच भीतीदायक व भयंकर स्वप्ने तुम्हाला दिसत आहे. तर भक्तो, हे सर्व संकेत तुम्हाला हे दर्शवतात की कोणीतरी नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये आहे. जास्तीत जास्त जी नकारात्मक शक्ती असते ती घरातील मुख्य कर्त्या माणसाला जखडत असते, कारण की त्याच्याचमुळे संपूर्ण घर चालत असते. जसे की तो धन कमवतो, घराचे पालनपोषण करतो. तर या ज्या नकारात्मक शक्ती असतात ह्या जेव्हा तुमच्या घरामध्ये प्रवेश करतात तेव्हा तुम्हाला हे माहीत पडत नाही आणि या तुमच्या शरीरात राहून त्या सर्व वस्तूंचा आनंद घेतात ज्या वस्तूंचे तुम्ही स्वतः सेवन करत असता. जेव्हा कोणत्या देवतेस तुम्ही नैवेद्य ठेवता तर ती देवता स्वतः त्यास ग्रहण करत नसते, तर त्या नैवेद्याचा जो सुवास आहे, जो सुगंध आहे ते त्याने तृप्त होत असतात. तसेच जेवढ्या पण शक्ती असतात, मग जरी त्या कोणत्याही योनीत असोत, तर त्या स्वतः त्यांना खात नाही, केवळ मनुष्यास सोडून. तसेच जे जनावरे प्राणी असतात ते स्वतः त्या वस्तूंना खातात, बाकी जे असतात ते त्यांच्या सुगंधाने तृप्त होतात. ज्या प्रकारे नकारात्मक शक्ती दुर्गंधीकडे खेचली जातात, त्याच प्रकारे सकारात्मक शक्ती सुगंधाकडे खेचली जाते. त्याचबरोबर बघतो, ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या कोणत्या घरामध्ये प्रवेश करतात. आता येथे सांगण्यात जाईन तर जास्तीत जास्त ज्या घरांमध्ये पूजापाठ होत नसेल त्या घरांमध्ये नकारात्मक शक्ती, भूतप्रेत आदी जास्त वास करतात. ज्या घरांमध्ये तामसिक पदार्थांचे सेवन होत असेल, दारूचे सेवन होत असेल, ज्या घरांमध्ये रात्रीची उष्टी भांडी ठेवली जात असतील त्या घरांमध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करतात. ज्या घरांमध्ये सकाळची झाडू मारली जात नसेल, ज्या घरातील लोक सकाळी उशिरा उठत असतील त्या घरांमध्ये कधीही बरकत होत नाही. तसेच त्या घरांमध्ये कधीच सकारात्मक शक्तीसुद्धा वास करत नाही. तेथे नेहमीच नकारात्मक शक्ती आकर्षित होतात आणि आपण सर्व कळत नकळत कुठे ना कुठेतरी अशा नकारात्मक शक्तींना आमंत्रित करत असतो. बघतो, काही वेळा काही माता बहिणी आळस करून स्वयंपाकघरात पीठ मळून रात्री फ्रीजमध्ये ठेवून देतात, जेणेकरून सकाळी पीठ मळण्यास लागणारा वेळ वाचेल. तर अशा मळून ठेवलेल्या पिठानेही घरात नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. बघतो, तुम्ही तुमच्या घरात सकारात्मक शक्तीचा वास होऊ इच्छिता की मग नकारात्मक शक्तींचा? जर तुम्ही सकारात्मक शक्तींचा वास इच्छिता तर अशा सकारात्मक शक्तींचा एक गुण असतो की त्यांना तुमच्या घरात पूजापाठ पाहिजे असते, घरात सुगंध पाहिजे असतो, घरात साफसफाई व पावित्र्यता पाहिजे असते. घरातील जे सदस्य आहे ते नेहमी पवित्र राहावे आणि मग ज्या सकारात्मक शक्ती आहे त्या सदैव तेथे वास करतात. जर तुम्ही पवित्र राहत असाल तर नकारात्मक शक्ती ह्या तुमच्या जवळसुद्धा कधीही फिरकत नाही. आणि यासाठीच भक्त बोलले जाते की मंत्रजाप खूपच महत्त्वपूर्ण आहे. निरंतर मंत्रजाप तुम्ही करा, जेणेकरून की मंत्रजपाची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुमच्या घरामध्ये बनून राहील. बघतो, हीच ऊर्जा प्रत्येक गोष्टींपासून तुमचे रक्षण करते, हीच ऊर्जा तुम्हाला नकारात्मक शक्तींपासून वाचवते आणि हीच ऊर्जा तुमच्या पितरांना बळ देते.
जेणेकरून की ती तुमचे रक्षण करू शकते. यासाठीच बघतो हे ध्यानात ठेवा की तुम्ही कोणत्याही प्रकारचा मंत्र जप हा नक्कीच करा. मग तो गायत्री मंत्र असो, महामृत्युंजय मंत्र असो किंवा मग कोणत्याही देवी देवता तसेच कुळदेव कुळदेवीचा असो. पण जेव्हा तुम्ही हा मंत्र जप कराल तर तो बऱ्याच कालावधीपर्यंत करा. असे करू नका की तुम्ही आज केला, उद्या सोडून दिला, मग पुन्हा परवा जप केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा सोडला. तर बघतो असे करू नका. काही नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बनवा. असे नाही की तुमचा कोणी गुरु नाही आहे त्यामुळे तुम्ही तुमच्यासाठी नियम बनवत नाही आहात. तर काही वेळा काय होते की जेव्हा तुमचा कोणी गुरु तुम्हाला नियम सांगतो तेव्हा तुम्ही त्यानुसार चालू लागता, किंवा मग कोणी भगत तुम्हाला मार्गदर्शन करतो तेव्हा त्यानुसार तुम्ही चालू लागता. पण जेव्हा तुमच्यावर स्वतः तुमच्यासाठी नियम बनवण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही त्या नियमांवर विश्वास ठेवत नाही, तुम्ही त्यांना पाळण्यास कमीपणा समजता. तर भक्तो असे करू नका. तुम्हाला स्वतःला काही नियम बनवायचेच आहेत. जसे की उदाहरणार्थ पहा, सुरुवातीचा पहिला नियम, तुम्हाला दररोज नियमितपणे पहाटे 4 ते 6 या वेळेत उठायचेच आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ व पवित्र होऊन सर्वात पहिले जे काम करायचे आहे ते आहे पूजा. जेव्हा तुम्ही पूजा कराल तर कमीत कमी 1 तास तुम्हाला पूजेसाठी द्यायचाच आहे. मंदिराची साफसफाई केली, आरती केली, मंत्रजप केला, अशा प्रकारे तुमचा जवळजवळ 1 तास वेळ निघून जातो. पूजा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आईवडिलांना नमस्कार करायचा आहे, सूर्यनारायण देवाला जल अर्पण करायचे आहे. तर भक्तो हे असे नियम तुम्ही स्वतः तुमच्यासाठी नियमित रूपाने बनवा आणि जेव्हा तुम्ही हे नियम तुमच्यासाठी बनवाल आणि तुम्ही त्यांचे जेव्हा पालन कराल तर तुम्हीच पाहाल की 1 महिना 1.25 महिन्यात याचा सकारात्मक फायदा तुम्हाला पाहण्यास मिळेल. तर भक्तो जेव्हा तुम्ही स्वतः अशा नियमांनुसार चालाल तर कधीच नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये वास करणार नाही आणि जर कुठे त्या तुमच्या घरात अस्तित्वात असतील तर त्यांचा नाश मात्र हा नक्कीच होईल आणि सदैव सकारात्मक शक्तींचाच वास तुमच्या घरात होत राहील. भक्तो आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
सच्चिदानंदा श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वामी.